नमस्कार, मी ऋतुजा, ऋतुजा कोकणी किचनमध्ये आपले स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत कोलबी मसाला. त्याच्यासाठी आपण सर्वात प्रथम ही कोलबी घेतलेली आहे. कोलबीची साईज बघा किती मोठी आहे. ही आपण स्वच्छ साफ करून स्वच्छ त्याच्यामधला दोरा वगैरे काढून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेला आहे एक मिडियम आकाराचा बटाटा, त्याच्या एवढ्या एवढ्या फोडी करून घेतलेल्या आहेत, तेही आपण धुवून घेतलेला आहे. फोडणीसाठी आपण घेतलेले आहे पाच ते सहा लसणीच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्त्याची पानं आहेत, दोन काली मिरी आणि दोन लवंग आहेत. हा घरचा गोडा मसाला तयार केलेला आहे. खोबरं, कांदा, लसूण हे सगळं भाजून त्याचं वाटण केलेलं आहे. घरचा कोकणी मसाला, हळद आणि तेल आणि चवीपुरतं मीठ. तर आपण पाहूया आपली रेसिपी. आपण गॅस पेटवून तेल तापत ठेवूया टोपामध्ये. आपला तेल आता छान असा तापलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया खडा मसाला जो आहे, काली मिरी आणि दा लवंग ते घालूया. ते तडतडल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण चांगला गुलाबी झालेला आहे. आता आपण ह्याच्यात कांदा घालूया आणि कांद्यासोबतच कढीपत्ता घालूया. कढीपत्ता आधी घातला तर करपतो, त्याच्यामुळे मी कांद्यासोबत घालत असते. आता आपल्याला चांगला कांदा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा तर छान असा परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यात लगेचच टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो चांगला मऊस मऊसर होऊ देत. हे बघा, टोमॅटो पण छान असा आता मऊ झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊया. हा घरगुती आमचा कोकणी मसाला घातलेला आहे मी. आम्हाला थोडं तिखट आवडतं म्हणून मी थोडा जास्त घातलेला आहे. हळद. आता हे पण छान परतून घेऊया. गॅस आपण थोडंसं कमी करू. आता आपण ह्याच्यात घालूया जो आमचा वाटण आहे घरचा तो.
आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते, थोडंसं मी नंतर घालणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बटाटा घालूया. आणि बटाटा परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोलबी घालूया. आता आपल्याला ही वाफेवर करायची आहे, पण ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये असं झाकण ठेवायचं ह्याच्यावर आणि ह्याला जे पाणी सुटेल आणि ह्या झाकणात आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ह्या ह्याला आपोआप खाली पाणी सुटेल. आणि गॅस मिडियम ठेवायचा आहे. बघू आपण भेटूया थोड्या वेळाने. हे बघा, अशा प्रकारे पाणी सुटतं आतमध्ये कोलबी. आपण ह्याच्यामध्ये आता परत मीठ ॲड करूया. आपण पहिले मीठ थोडासा टाकलेला आहे, त्याच्यामुळे आता चवीनुसार मीठ टाकायचा अंदाजाने, कारण की आपण ह्याच्यामध्ये आधी मीठ घातलेलं आहे. आणि जर आवडत असेल तर कोकम घाला किंवा चिंच वगैरे नसेल आवडत तर नाही घातली तरी चालेल. मी कोकम घालत आहे. आणि याला आता मी पुन्हा एकदा हलवते छान आणि पुन्हा झाकण ह्याच्यावर ठेवून देते.
हे बघा, आपला कोलबी मसाला झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि आपला कोलबी मसाला रेडी आहे. तुम्ही पण करून पहा, खूप छान लागतो. भाकरीसोबत तर खूप खूपच खूपच मस्त लागतो. आणि आजची रेसिपी आपली कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये.